आता निघलोय जायला, वाजलं 8. इकडं आपण महेश थांबले. हे बघा, ईशा गोवा, इंदापूर आणि अलिबाग दाखवता. हे खडकपाडा, खारपाडा, खारपाडा, सॉरी खडक. आता आलो आपण वडकलला. आता यो बघा इथं बोर्ड इथे बघा, इथं पोहोचलो शनी मंदिर. इथं बाजूलाच इथं हे मंदिर आहे. आणि आवाज इथं बघा, इथं यो गाडी इथं आल्या बाहेर मस्तपैकी. पेन पर्यंत आलो वापस. शहाबाजला गेलेलो आम्ही शनी मंदिर मध्ये. पाणी लय जोरान झालं ना, बघा किती हे झाला. पोचलो घराने. इकडे बघा गाडीची हालत कशी जातात जरा. पाणीच परत होतं रस्त्याने, इला पिना धुली बी तशी ठेवली मी.
इकडे बघा.
आम्ही आलो तो नॅचरल आईस्क्रीमला समोर पडल्यावर. यांनी बघा कशी घेतली आईस्क्रीम.
चॉकलेट.
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज लय दिवसानंतर ब्लॉग चालू केले मी. आज चालल्या जरा बाहेर. गाडी मस्त की रात्री धुवून बिवून चकाचक साफ करून ठेवली ती. ट्रॅव्हलिंग आहे म्हणून चार्जर घेता बरोबर का तर बोला, याचं टेन्शन नको आपल्याला कशाचा चार्जिंगचा. बघूया तुम्हाला दाखवत. आता चार्जिंग चालू होत नाही, बरेच दिवसानंतर चालू करताना त्याला तो झाले त्याच्यामध्ये सगळं जंग पकडले. आता निघलोय जायला, वाजलं 8. इकडं आपण महेश थांबले आणि बाला येतं. बाला तिथून घराच्या बाहेर थांबले. तो बोलतो बाला अजून आला ना तर आपण जाऊ आता महेशला पिकअप करायला. चला जाणार आपण, दाखवू तुम्हाला. जय आई, जय तुळजा भवानी आई. कधीपासून याच्यासाठी थांबलो होतो का यांना. ह्यो कातोरी बघा आता येतं, बघा किती टाइमपास करतोय ह्यो. स्कूटी असू सुद्धा मुंबऱ्याच्या यायला आवरा टाइम लागते यायला. बालानी काय नाही इथल्या निसत्या मिनी इथली मेंदूवडा, महेश शेटनी इथले मसाला डोसा, रिव्हर पार्क. आता आम्ही उत्तर शिवला आल्या. खिडकालीच्या गाडी टाकली आम्ही. मग नाश्ता केला रिव्हर पार्कवर. खिडकालीतून गाडी टाकली, म्हणजे रस्ता तो थोडा हे होता, छोटा होता म्हणून मी शूट केला ना. आणि आता इकडं आलो. आता येऊ उत्तर शिव आणि नारिवली रोड यो. आता इकडनं चालले आम्ही आता डायरेक्ट निघायला कुठं आपला याला सिद्धी करोलीला उत्तर शिवच्या.
आता आम्ही वाकलनला पोहोचलो. अजून पोहोचलो ना, आता पोहोचता आता आली बाल्यावर होतो आम्ही. आता पाणी पडतंय बघा, पाण्याने कसा कालोख शीट घेतलेला आहे पाण्याला. आम्ही ते सांगता की पाणी नकोच पडून दे, कारण गाडीला पडतं ना, हे भिजतील सगळे. <laughs> माझा काय ना, मी पुढे सेफ आहो, हे भिजतील सगळे दोघं बी. यो वाकलन गावचा तला आहे. यो आम्ही चाललो आता वाकलनाच्या सिद्धी करवल्याला. रस्ता एकदम भारी आहे बाकी, पूर्ण कॉन्क्रीट रस्ता आहे, RCC. पाणी साऱ्या लावायला होतं. बघा कसा पाऊस आला, गाडीला पडते ना, वायपर ना, वायपर आहे पण तो पण कसा आहे, ऑटोमॅटिकच आहे वायपर. आला पाऊस आला, नाही आता भिजवला.
काहीतरी अजून नाही झाकून ठेवलं कचरा तरी दुसऱ्या आता देवाला माहिती कोणी आखा का.
आता बसलोय आपले लोकनेते दिवा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट. राईट साईडला जो दिसतोय तुम्हाला हा लोकनेते दिवा पाटील एअरपोर्ट आहे. हे बघा समोर हा एअरपोर्ट आहे आणि आपण चाललो JNPT रोडने. हा हे बघा विमान आलंय बघा, ते लोकनेते दिवा पाटील एअरपोर्ट. आता आलो आपण JNPT रोडला. इथून समोरून आता गोवा दाखवतो 556, पुन्हा 117 विमानतळ दाखवतो आपल्याला 11 किलोमीटर इथून. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे.
वाटर घेतो, वाटर घेतो.
हा हे बघा, ईशा गोवा, इंदापूर आणि अलिबाग दाखवता. तो आपल्या याच रोडने जायचं आता कंटिन्यू. पळस्पे फाट्यावर पोहोचले आपण आणि आमचा एक बाला, त्यांनी जरा ना थोडीशी गडबड केली जरा चालता चालता गाडी. <laughs> त्याला रिक्षा बी लागायला लागली. काय बोलायचा, रिक्षा कोणाला लागते का? तर आता इकडं आलो आणि वापस पाणी चालू झाला. पूर्ण अंधार कालोख चीट केले पाण्याने. मुंबई गोवा हायवे रस्ता बाकी बरा आहे, पैकी बराच बोलायला लागेल, एकदम चांगला पण ना. आणि यो साई कृपा हॉटेल फेमस लपेटा.
जमुना ना गाडी.
इथं माकडा किती आहेत बघा समोर. ही बघा, ही माकडा सगळी इथं वरती बसल्या, खायला कोणी टकतं म्हणून. कर्नाळा अभयारण्य. मंगेश शेठ कुठे चालले?
इंदापूर.
इंदापूर. तो चालला इंदापूरला ताईला सोडायला. आम्ही रस्ता भेटलो म्हणून तो आम्हाला थांबला इथं. आम्ही इथं ए बाला, हे बघ, इच्छा दाखवतो तुला. एक खडकपाडा, खारपाडा, खारपाडा, सॉरी, खडकपाडा बोलतो, खारपाडा आले. मी जिता आणि खरोशी गाव पार केले. आता पुढं आपल्याकडे लागेल रे, अमरापूर लागेल ना आता. अमरापूर लागेल. अमरापूर नंतर पेन, पेनच्या नंतर मग शादाबाद, वडकल, सॉरी वडकल. पेनच्या नंतर वडकल लागेल. आता आम्ही पेनला आलो. पेन सिटी इथून खालून गेलो ना, खालचा आम्ही ब्रिजच्या वर चढल्या, तर खालच्या रोडने गेलो ना लेफ्टच्या, तर ती तो गेला पेन सिटीमध्ये. आणि आपण आता बाहेरच्या बाहेर निघू सरळ एकदम बायपास रस्त्याने. आता यो गेला सरळ महाड आणि गोव्याला सरळ आपण चाललो यो. आणि लेफ्टचा रस्ता गेला वडकल नाक्याला. इथून खालून लेफ्ट मारला का वडकल नाक्याला रस्ता जातो ह्यो. आपण सरळ गोवा महाड रोडने चाललोय पुढे. वडकल गाव. अलिबागला जायचं झाला तर आपल्या खाली उतरायला लागेल. आणि JMW आणि जसवाल सरळ, आपल्याला सरळच जायचं आहे. समोर जो नाव दिसतो ना जसवाल, JSWS.
आता आलो आपण वडकलला. आता यो बघा इथं बोर्ड दिले बघा वडकलचा. यो वडकल मुरुड अलिबाग. आपल्याला राईट मारायचा अलिबाग रोडला. अलिबाग रोडला ना रे? चालले अलिबाग रोडला कंटिन्यू सरळ. आता इथून थोडा पुढे गेल्यावर तो गाव आहे, तिथं चाललो आपण. इथं पोचलो शनी मंदिर. इथं बाजूलाच इथं हे मंदिर आहे. आवाज येतो बघा इथं यो. गाडी इथं लावली साईडला मस्त की. गाडीचा अवतार बघा कसा आहे, गाडी मागली चिखलान. काम चालू आली सध्या चौथ्याचा. इथे सगळं काम चालू आहे म्हणून त्यामुळे इथे असं केलंय. शनी मंदिर आहे. बघा असं रोडच्या जस्ट बाजूलाच आहे मंदिर ह्यो. आता इथं काम चालू सध्या. इथं शहाबाज गाव आहे ह्यो, शहाबाज गाव. सो चला आता आपण पण निघलो इथून. आपली गाडी इथं लावली साईडला, जागा जस्ट मंदिराच्या बाजूला जागा लावायला, अशीच गाडी लावायची आणि निघायचं आपण लगेच. आपला दर्शन वगैरे झाला. तुम्हाला वरती पण दर्शन देतील ते वरती चौथ्यावर चढून, पण त्याच्यासाठी ओल्या अंगाने जायला लागेल तुम्हाला. आंघोळी इथे येऊन करायला लागेल पुन्हा आणि ओल्या अंगाने वरती चढायचा. सो चला आता आपण निघूया घरी. आपल्या समोर आहे ना यो पेनला जाणारा यो अलिबाग पेन रोड आहे. यो शनिदेवाचा इथं ना याही हे बी बनवलेला आहे, बॅनर बी टाकले इथं का शनिदेव असतं. तो शाबाज गावाचा कमानी आहे ही, शाबाज गावाची. याच कमानीच्या आतून इथं समोरच जस्ट एक जस्ट टर्न मारल्या मारल्या लगेच लेफ्ट साईडला मंदिर आहे इथे. सो चला आता आपण निघूया आता घरच्या वाटेला आपल्या. आल्या बाहेर मस्तपैकी पेन पर्यंत आलो वापस. शहाबाजला गेलेलो आम्ही शनी मंदिरमध्ये. जर तुम्हाला जायचं असेल तर वडकलवरनं राईट मारून जागेत थोडा पुढे गेल्यानंतर लगेच राईट साईडलाच गाव आहे शहाबाज. तिथे जा, तिथं समोरच मंदिर आहे. जाम भारी मंदिर आहे, मस्त आवडलं मला. मी पहिल्यांदा गेलो, पहिला याच्या अगोदर महेश गेलेला, महेश आणि बंटी दोघा गेलेले होतं आणि ते दर आमोशाला वगैरे जातात तिथे. मी आज पहिल्यांदा गेलो, गाण्या मी पहिल्यांदा होता, गाण्याने मी आम्ही दोघं बी पहिल्यांदा गेलो होता. चला ना आता बघा कसं सकाळपासून कसा पाऊस येत होता, आता कडक ऊन पडतोय एकदम.
आता एक वस्तू घेतली आहे का इकडे दिसली म्हणून म्हणा, तर ढुकी जायला लागला का बरं इथं ती वस्तू आहे, तर ती वस्तू दाखवता बघा तुम्हाला, दाखवू ना. खाली बघा दिसतो, हा दिसतो दिसला दिसला. यो दगडाचा काय त्याला बोलतो ना खलबत्ता, हा भैया दगडाचा खलबत्ता तो घेतला आम्ही आता शिष्या. थोडा त्यांनी सांगताना रेट जाम सांगितला, पण आम्ही कमी केलं त्याचा. सो चला आता वडकलपर्यंत आलो, अजून वडकल पार ना झाला आमचा. पेनला आलो ना, पेनला आलो, पेनला रोडला इकडे सगळे दुकानं म्हणले मच्छी बिच्छीची आणि याची फलाविलांची बघा दुकानं. अजून पुढं पण आहेत दुकानं, ही बघा ही फलांचं दुकान बघा इकडे. आता अमरापूरच्या पुढं आले आम्ही. हा माकडे तिथे ते माकडे इथे बसले पण लाईन. आता हॉटेल सर्वेस प्युअर व्हेज इथं पोहोचल्या. मस्त आहे बघा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे, सी फूड वगैरे आहे. गाडी लावली इथं पार्किंगमध्ये. गाडी मागले किती बघा आपली, जाम गाडी मागले. आता पोचलो मी आपले इथं कलंबोळी सर्कलला. वाजले किती माहिती का आता, मला वाटतं 2 वाजला असते आता.
पाणी लय जोरांचा आला ना, बघा किती हे झाला. तलोजा फेस 1. आताच घरा पोचल्या गावान. इकडे बघा आता टर्न मारता मस्त आहे की गावान यायला आपले. बघा आपल्या गावांचा टर्न मारला आता. आता जाऊ मस्त की घरा, कारण वाजलेला लय टाइम जास्त झाला आपल्याला. पोचलो घराने. इकडे बघा गाडीची हालत कशी जातात जरा. पाणीच परत होतं रस्त्यानं, इला पिना धुली बी तशी ठेवली मी. चला आता जा मस्त इथे घरती. माईची तब्येत बघूया कशी आहे. माईची तब्येत ना बरोबर. मी दगड ह्याचाच हे बनवायचा यांना. मग झोपलो तो, झोपून उठलो, त्याच्याहून मग गेलो नाक्यावर, थोडा ATMमध्ये काम होता. परत त्याच्यानंतर गॅरेजला गेलो, सायलेन्सरचा नट बोल्ट लूज होता. तिकडनं आल्यानंतर आता घरा आले ना, आता तो वापस चालला जरा थोडंसं सामान राहिले तो आणायला. सो चला आता जाऊया आपण डायरेक्ट नाक्यावरच. गाडी लावली इकडे पण आई आज लाईट नाही ना लावल्या यांच्या, बघू थांब लावून. बघा माझी दीदी इथं जेवायला बसले. दीदी काय जेवते तू?
खिचडी भात.
खिचडी भात जेवते. सविता कधी जेवली आज तू? खरं सांग.
खिचडी, दाल खिचडा.
हा हा, तो पण कुठला?
परिवार हॉटेलचा.
नाही, रॉयल क्लासिक हॉटेलचा परिवार. हा.
हॉटेलचा.
ए माऊ, माऊ तू काय जेवली बेटा तू?
भाकर.
हा, माझ्या पोरीच्या तब्येत ना बरोबर. हा, माझ्या आज 3-4 दिवस झाले ना बेटा. हा. ए बाप, हे यो बघ कसा असतोय. <laughs> ए तो खातो यो कलर. हट गौरव. सो चला मी बी आता जेवलो मस्त की दाल खिचडा आणलेला आम्ही रॉयल क्लासिकच्या. रिद्धीने खाला ना, रिद्धीने त्याला पापड घेतले ना रिद्धी तुम्ही तो. हा, आणि ती बघा मोबाईल कशी खेळते बघा.
इकडे बघा आपण.
आम्ही आलो तो नॅचरल आईस्क्रीमला समोर पडल्यावर. यांनी बघा कशी घेतले आईस्क्रीम चॉकलेट, आणि हिने कुठले घेतले अंजीर.
चॉकलेट, चॉकलेट
आणि बाबूला तर फुल मजा आली ना बाब्या. बघा तो कसा आवाज करतो. सो चला आता जाऊया आपण घरी मस्तपैकी. चला मी आता गेलेलो आईस्क्रीम खायला. तिथं रिद्धीने चॉको बाईट घेतला, सवितानी कुठला घेतला माहिती आहे का?
अंजीर,
अंजीर घेतला, आणि ताई सना आम्ही घेतला पेरू.
पेरू.
सो इकडे बघा, आणि माझा बाबू किती मस्ती करतो बघा. ए बाबू ये. सो तुम्हा सर्वांना
गुड नाईट, बाय बाय. अशाच नवीन ब्लॉग मध्ये आपण उद्याच्या भेटू आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बाय.
बाय.